हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर <laughs> हो, आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे आज आणि खूप कमी वेळ येते अशी की आम्ही एकत्र असतो. आता फौजी म्हटलं तर प्रत्येक वेळी ते आपल्या बरोबर असतील असं नाही, तर खूप कमी चान्स असतात आम्ही सेलिब्रेट करतो अशा काही गोष्टी एकत्र. तर ज्यावेळी चान्स भेटतो त्यावेळी तो चान्स सोडायचा नाही असं मला वाटतं. आणि इथे सेलिब्रेशन म्हटलं तर विजू भैया आलेला आहे आणि मस्त असा बुके घेऊन आला आणि पेढे वगैरे घेऊन आलेला आहे. आम्ही तर झोपलो होतो काल, तुळजापूर वगैरे दर्शन केलो आणि प्रचंड थकलो होतो, त्यामुळे दुपारी थोडंसं रेस्ट करत होतो. तेवढ्यात विजू भैया आला आणि छोटंसं सेलिब्रेशन केलं त्याच्यासोबत आणि तो लगेच गेला, कारण त्याला बीडला परत जायचं होतं. आणि ते संध्याकाळी पूर्णपणे तयारी ही बंटीने केली आहे. सर्व काही डेकोरेशन म्हणा, केक म्हणा, सर्व काही त्यानेच केलेलं आहे हे. आणि इथे आता पूजा ओवाळून घेत आहे आम्हाला. तुम्ही प्रिशूकडे बघा, जरा लक्ष देऊन पहा, म्हणजे तुम्हाला कळेल, तिची ऍक्टिव्हिटीवरून कळेल की एवढी उत्सुकता होती तिला केक कापण्याची की केव्हा मी केक कट करेल. बरं, तिला खाण्याची आवड नसते केक, पण तिला फक्त तो कट करायचा आहे. बर्थडे कोणाचाही असो, केक तीच कापणार. आणि तिच्या जन्मापासून जेव्हापासून तिला कळलंय ना की बर्थडे काय असतो, केक काय असतो, तेव्हापासून मग तीच केक कापते. मग बर्थडे कोणाचाही असो, केक तीच कापणार असं असतं. आणि ते बघा, लगेच तिला तिच्या आईला देखील कुंकू लावायचं आहे. म्हणजे एवढं तिला कळतं की समोरचं जर आपल्याला कुंकू लावतोय तर आपणही रिटर्न त्या व्यक्तीला कुंकू लावायचं, हे तिला कळतं. आणि ती तिची गोष्ट मानल्याशिवाय ऐकत नाही. तर <laughs> इथे खूप गोड दिसतीये की नाही? तर हे नवीन कपडे आहेत तिचे आणि त्याच्यावरती सेम अशा बांगड्या देखील तिला घेतलेल्या आहेत. आणि ही जी साडी आहे मी घातलेली, तर ती फौजींनी मला ॲनिव्हर्सरी गिफ्ट केली आहे. तर साडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. इन्स्टाला मी पोस्ट टाकली होती की मला साडी घ्यायची आहे ॲनिव्हर्सरीसाठी, तर कशा पद्धतीची घेऊ? मला भरपूर कमेंट आले, सर्वांनी सजेस्ट केलं मला की अशी साडी घ्या, तशी घ्या. मग या पद्धतीची मी साडी घेतलेली आहे, कारण काठपदर म्हणा, कांजीवरम म्हणा, अशा साड्या भरपूर असतात आपल्याकडे. तर म्हटलं चला नवीन काहीतरी, वेगळं काहीतरी घ्यावं. तर याचं झालंय काय की मला शॉर्ट स्लीव्ज अजिबात आवडत नाहीत, पण या साडीचा ब्लाऊजच ऑलरेडी वर्क होता या साडीच्या ब्लाऊजला, त्यामुळे मला या पद्धतीने शिवावं लागलं आहे. तर हे शॉर्ट स्लीव्ह ज्या आहेत ना, त्या मला छान दिसतात की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण भरपूर दिवस झाला आता मी या पद्धतीचे ब्लाऊज घालतच नाही. तुम्ही जर माझे फोटो व्हिडिओ जर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की मी एल्बोपर्यंत जे बाही असते ना आपली, स्लीव्ज असतात, तेवढेच ब्लाऊज मी घालते त्या पद्धतीचे. पण हे मला जरासं ऑकवर्ड फील होत होतं, कारण अशात मी एवढं शॉर्ट बाहीचे जे आहेत ना ब्लाऊज, ते घातलेच नाही. पण चला, साडीचा पूर्ण लुक गेला असता त्याने किंवा ब्लाऊजचा लुक गेला असता. त्यामुळे त्या टेलरच्या ताई होत्या टेलर, त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही शॉर्टच स्लीव्ह ज्या आहेत ना त्या शिवून घ्या, कारण साडीचा आणि ब्लाऊजचा दोन्हीचा लुक चालला जाईल. कारण जे वर्क होतं ते शॉर्ट स्लीव्हच्या हिशोबानेच त्यांनी केलेलं होतं ब्लाऊजवर. तर चला, इथे मस्त असा केक कट करून झालेला आहे आणि सर्वात आधी प्रिशूबाईंनी आम्हाला भरवला केक. आणि खरंच खूप एन्जॉय करते, काहीही असू द्या मग तुमचं, पण एन्जॉय ती करणार असं असतं तिचं. तर <laughs> इथे मुलांना सुद्धा तिचं कौतुक वाटतं आणि गिरणी म्हणजे तोंड सारखं चालूच असतं, चालूच असतं, काही ना काही येऊ द्या आणि खाऊ द्या असं असतं तिचं. खूप क्यूट आहे, खूप गोड आहे. आणि हेअर कट कसा झाला आहे प्रिशूचा हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आरूला देखील आता केक भरवला, तर हे चालायचंच केक वगैरे भरवणं. तर आज आता ॲनिव्हर्सरी आहे, वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे, तर हॉटेलमध्ये जाणं तर मस्त आहे की नाही जेवायला वगैरे. आणि तसंही बंटी आल्यानंतर एकदा तरी जाण्यात येतच. आणि हो, प्रिशूला हे नक्की माहिती आहे की बर्थडे म्हटलं तर आपण हॉटेलमध्येच जेवायला वगैरे जाणार, हे तिला माहिती असतं. म्हणून तिचं चाललं होतं, पप्पा आपण हॉटेलला जेवायला जाऊ. तर इथे बघा, तिच्या मम्मीचा मोबाईल घेतलाय आणि आमचे फोटो काढतीये. तिने खरंच खूप छान फोटो काढले बरं का. आणि सर्वांना पोज देखील द्यायला सांगत होती ती, असं करा तसं करा. तिचं ते बघा, खाली बसून वगैरे मस्त फोटो काढत होती ती. आणि त्यानंतर इथं व्यवस्थित असं आम्ही सर्व काही सेलिब्रेट केलं आणि आवरून घेतलेलं आहे.
आणि नंतर आम्ही आस्वाद घेतला तो सावजीच्या या जम्बो चिकन थाळीचा. खूप मस्त लागते. या आधी देखील आम्ही ट्राय केली आहे. तुम्ही पण कधी जात असाल या हॉटेलमध्ये तर एकदा नक्की ट्राय करा. मस्त आहे रेसिपी यांच्या, खूप छान असतात, टेस्टी असतात. तर असं खूप छान असं सेलिब्रेशन झालं आहे. छोटंसं आहे पण छानच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट दाखवून द्या. तर आता इथे लेट खूप झालं होतं, सर्वांना भूक लागली होती, त्यामुळे सर्व आतुरतेने वाट पाहत होते या थाळीच्या टेस्टची. म्हणजे ही टेस्ट सर्वांनाच आवडते. बंटीने देखील याआधी ट्राय केलेली आहे. तर चला, भेटूत अशा छानशा व्हिडिओवर. आता आम्ही मस्त असं जेवणाचा आस्वाद घेतो. तुम्ही पण नक्की एकदा ही थाळी ट्राय करा. नमस्कार, टेक केअर.